नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आता ढगाळ वातावरण झालं असल्यामुळं आपल्या पिकावर मावा या किडीची या प्रादुर्भाव जास्त प्रमाणात झालेला आपल्याला दिसून येतो. तर यावर आपण कोणत्या फवारण्या करू शकतो, त्या फवारणीद्वारे आपण कसा या मावा किडीवर कंट्रोल करू शकतो, नियंत्रण मिळवू शकतो, संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊयात मावा ही कीड कशी दिसते, म्हणजे ती आपण ओळखू शकतो. तर मावा ही अत्यंत लहान हिरव्या कलरची किंवा पिवळ्या कलरचा किंवा काळसर कलरचा कीटक आपल्याला दिसून येतो. तर आपल्या झाडाचे जे पानं असतात त्या पानाच्या मागे आपल्याला जास्त प्रमाणात दिसतो, पानावर बसलेला आपल्याला दिसून येतो. मावा वनस्पतीचा कोवळा म्हणजे वनस्पती असतात, पानं असतात, त्यांचा रस शोषतो. तर ह्या माव्याची वाढ कधी होते जास्त, तर जेव्हा थंड हवामान असतं किंवा ढगाळ वातावरण जास्त असतं त्यावेळेस आपल्याला माव्याची वाढ जास्त झालेली दिसून येते. आताच्या ज्या परिस्थितीमध्ये आपल्याला थंडी जास्त प्रमाणात आहे, त्यामुळे आपल्या पिकावर माव्याचा जास्त प्रमाणात प्रादुर्भाव झालेला दिसून येत आहे. तर किंवा काय होतं, जास्त प्रमाणात जेव्हा आपण नायट्रोजन देतो, युरिया जर आपण जास्त दिला तर त्यावेळेस आपल्याला पिकावर मावाचे प्रादुर्भाव झालेला दिसून येतो. पिकं जेव्हा ओलसर असतात आणि पानं जेव्हा त्याचे कवळे असतात त्यावर जास्त प्रमाणात मावा आपल्याला पडलेला दिसून येतो. तर मावा किडीची लक्षणं काय असतात स्पष्ट, तर पानं असतं जे ते चिकट आपल्याला झालेलं दिसून येतं, पानं वाकडी होतात, कुरूप दिसतात, पानावर आपल्याला काळ्या कलरची बुरशी आलेली दिसून येते, नवीन फुटके फुटवे जे निसतात निघतात पिकामधून ते असे मरगळलेले दिसतात, त्यांच्यावर आपल्याला माव्याचा प्रादुर्भाव दिसून येतो. आणि झाडाची वाढ यामुळे खुंटते, कारण की पानामधला जो रस आहे तो मावा शोषून घेतो. फुलं आणि बोंड गळण्याचं प्रमाण जास्त प्रमाणात दिसून येतं. तर मावा किडीमुळे होणारी हानी काय काय असते, रोपांचं जे असतात कवळं रोप त्यांचा रस शोषून घेतात, त्याच्यामुळे वाढ थांबते. यामुळे आपल्या उत्पन्नामध्ये तीस ते पन्नास टक्क्याने आपल्याला कमी झालेलं दिसून येतं. पिकाची ताकद जी असते ती कमी होते, पाणी काळं काळं पडतं पूर्ण आणि प्रकाश संश्लेषण जी क्रिया असते अन्नद्रव्य तयार निर्मिती करण्याची ती कमी होऊन जाते. पिके रोगांना जास्त प्रमाणात बळी पडतात, त्याच्यामुळं आपल्याला माव्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात वाढतो. शेतकरी मित्रांनो, आता याच्यावर आपण रासायनिक पद्धतीने फवारणी करून कशा प्रकारे नियंत्रण आणू शकतो, तर आपल्याला फवारणी करताना इमिडाक्लोप्राइड जे असतं ते आपल्याला घ्यायचं आहे. यामध्ये आपण त्याचं प्रमाण पंधरा ते वीस मिली प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी घेऊ शकतो. मावा रसशोषक कीटकांसाठी सर्वात प्रभावी सिस्टमॅटिक असं कीटकनाशक आहे इमिडाक्लोप्राइड, याचा वापर आपण करून यावर नियंत्रण करू शकतो. किंवा आपण थायोमेथाझाम पंचवीस ग्रॅम वेटेबल पावडर फॉर्ममध्ये जे येतं ते घेऊ शकतो. त्याचं प्रमाण घेताना आपल्याला वीस ते पंचवीस ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, पानावर बसलेला मावा आपल्याला दोन ते तीस ता तीन तासात याचा आपल्याला प्रादुर्भाव कमी झालेला दिसून येतो, आपण जर अशा प्रकारे फवारणी जर केली तर. आणि दुसरी फवारणी जर आपल्याला जास्त प्रमाणात जर माव्याचा प्रादुर्भाव झालेला असेल तर आपल्याला ॲसेटॅमिप्रिड जे असतं ते घ्यायचं आहे. त्याचं ग्रॅ प्रमाण आपल्याला दोन ग्रॅम प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, फुलधारणा आणि फळधारणा बी आपल्याला हे वापरायला एकदम सुरक्षित आहे, यामुळे आपल्याला चांगला रिझल्ट येईल आणि मावा आपल्या नियंत्रणासाठी आपल्याला फायदा होईल. त्याचबरोबर आपल्याला आपण अशा प्रकारे क कंट्रोल माव्यावर करू शकतो. जर आपण सेंद्रिय पद्धतीने जर म्हटलं तर आपण नीम तेल घेऊ शकतो. पंधराशे पी पी एमचं जे येतं ते त्याचं प्रमाण घेताना आपल्याला दहा एम एल प्रति लिटर पाण्यासाठी घ्यायचं आहे. जर माव्याचा नुकताच जर प्रादुर्भाव झाला असेल तर आपल्याला याचा चांगला रिझल्ट येतो. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण माव्याची नियंत्रण करू शकतो. फवारणी करताना आपल्याला पंपाचा नोझल पानाच्या मागच्या बाजूने नेऊन फवारणी करायची आहे आणि जेणेकरून औषध आपलं सगळं पानावर पसरल आणि मावा जो असतो पानाच्या खालच्या बाजूला जास्त प्रमाणात बसलेला आपल्याला दिसून येतो. सकाळी आठ ते दहा या वेळेस आपल्याला फवारणी करायची आहे किंवा सायंकाळच्या टायमाला आपण फवारणी करू शकतो. औषध आपल्याला नीट मिसळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच फवारणी करायची आहे. पावसाळ्यात किंवा दु दुपारी आपण बारा ते चार फवारणी शक्यतो टाळावी. सात ते आठ दिवसाच्या अंतराने आपण परत दुसरी फवारणी करायची जर जास्त प्रमाणात जर प्रादुर्भाव झालेला असेल तर. शेतकरी मित्रांनो, माव्याची वाढच होऊ नये त्यामुळं आपण काय काय करायचं आहे तर शेणखत किंवा युरिया जास्त प्रमाणात आपल्याला टाकणं टाळायचं आहे. पिकात वायुविजन आपल्याला ठेवायचं आहे. खूप दाट आणि जास्त दाट दाटीचे आपल्याला पिकं अंतर थोडं जास्त ठेवूनच करायचं आहे. जास्त दाट आपल्याला पिकं करायचे नाहीत. तर नियंत्रण वेळेवर करायचं आहे. पिकामध्ये मधमाशा असेल, कोकिळा असेल किंवा लेडीबर्ड बिटल यांसारखे फायदेशीर जे कीटक असतात ते आपल्याला जपून ठेवायचे आहे. शेतकरी मित्रांनो, आपण अशा प्रकारे माव्यावर नियंत्रण करू शकतो. तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.